नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आवाकाले सोळाशे पन्नास क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे कमाल दर आहे बारा हजार सहाशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई आवाकाले तीन क्विंटल किमान दर आहे एकोणीस हजार रुपये कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड आवाकालेले सहाशे पन्नास क्विंटल किमान दर आहे दहा हजार रुपये कमाल दर आहे बारा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे रुपये पुढील बाजार समिती आहे रिसोड जिल्हा वाशिम आवाकालेले अठराशे क्विंटल किमान दर आहे दहा हजार सहाशे तीस कमाल दर आहे अकरा हजार आठशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे पंधरा